नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पीक विमा क्लेम कसं करायचा? जर तुमच्या तुम्ही पिकाचा विमा काढलेला आहे एक रुपयेवाला आणि जर तुमच्या शेतात नुकसान झालं आहे तर त्या नुकसानीचे पैसे कसे मिळवायचे, तर त्याच्यासाठी काय स्टेप करायची आहे. फक्त विमा काढल्याने नाही होत. विमा काढल्यानंतर जर नुकसान झालं असेल तर तुम्हाला अशा प्रकारे क्लेम करून पैशाचं अनुदान घ्यायचं आहे. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन crop insurance app download install करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यावर त्याला ओपन करायचं आहे. ओपन होताच तुमच्यासमोर क्रॉप इन्शुरन्स ॲप अशा प्रकारे ओपन होणार. तुम्हाला कंटिन्यू ॲज अ गेस्टवर क्लिक करून क्रॉप लॉस नंतर क्रॉप लॉस इंटिमेशनवर जाऊन तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून सेंड ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ओ टी पी जाणार, तो ओ टी पी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला सीझन टाकायचा आहे, खरीपचा होतं जसं विमा कोणत्या वर्षीचा तर दोन हजार चोवीसच्या. त्याच्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा योजना होती, कोणत्या स्टेटमधून आहे तर इथे आपण महाराष्ट्र घेतो आणि सिलेक्टवर क्लिक करायचं. मग तुम्ही कुठून काढला क्रॉप इन्शुरन्स, मी इथे सी एस सी घेत आहे. मग केल्यानंतर इथे do you have a policy नंबरवर असं राईट क्लिक करायचं. इथे तुम्ही जे विमा काढला असेल बघा त्यावर पॉलिसी नंबर असेल तो पॉलिसी नंबर टाका आणि डन यावर क्लिक करा. डन यावर क्लिक करताच तुमच्यासमोर पॉलिसी नंबर येणार, त्या चेक बॉक्सवर क्लिक करायचं. तुम्हाला तुमची ऑल डिटेल मिळेल, नाव, गाव, सगळं काही. आता जसं मला क्लेम करायचं आहे तर हा जो ऑरेंजवाला बॉक्स दिसत आहे याच्यावर मी क्लिक करणार चेक बॉक्सवर. चेक बॉक्सवर क्लिक केल्यानंतर बघा कशामुळे माझा नुकसान झालेलं आहे ते चॉईस करायचं आहे, कोणत्या तारखेला झालं आहे ते करायचं आहे आणि क्रॉप कोणत्या स्थितीत होतं ते घ्यायचं आहे, किती पर्सेंटेजमध्ये नुकसान झालं ते टाकायचं आहे. इथे मला फो फोटो अपलोड करायची आहे आणि तिथे मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर नेम, फार्मर, मोबाईल नंबर हे सगळं दिसणार आणि असं डॉकेट I D generate होणार. अशा प्रकारे तुमचा विम्याचा क्लेम होणार. व्हिडिओ आवडला.